हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो गाईज, बरेच दिवस झाले चाललंय सध्या इकडे तिकडे फिरणं आणि आता जरा घरी आहोत तर म्हटलं काहीतरी कामं करूयात. सो चला काहीतरी कामांना सुरुवात करूया. सो माझ्या आबोलीच्या लग्नातल्या तुम्ही साड्या तर बघितल्याच, एका साडीला छिद्र पडले, आता त्या साडीचा मी ड्रेस शिवून टाकेल. आज आमच्या बंड्याची आंघोळ झाली आहे, अगदी बघा कुंकू कुंकू वगैरे लावून बसतो आता आमचा बंड्या. ए गुंडामाई चल पटकन, माझी पोळी जळती. सो एकीकडे चाललंय पोळ्या करणं, या साईडला चालली आहे भेंडीची भाजी आणि कढी होणार आहे, थोडी भाजी शंभूची आहे, थोडं आमसुलाचं सार आहे. हा बोला काय? हा thank you. ए बंडी, आमची बंडी खाली वर खाली वर. अगं बाई, गाद्या जरा बाहेर टाकून देऊ, टाकल्या आहेत बाहेर. सो गाईज, आबोलीच्या लग्नाचे फोटो आलेले आहेत आणि आता जरा सिलेक्ट करायचे आहे कोणते फोटो ठेवायचे कोणते नाही, कसं करायचं काय करायचं. तर आता आम्ही हे काम करणार आहोत आज कंप्लीट. मॉर्निंग, स्वयंपाक झालेला आहे आणि म्हटलं जरा आवर सावर करायची होती मला, म्हणून मी आता आलेली आहे वर. खरं तर आबोलीच्या लग्नाच्या वेळेला ज्या डेकोरेशनसाठी माझ्या साड्या वापरल्या आहेत त्याला इतक्या स्टॅपलरच्या पिना वापरल्या होत्या आम्ही तेव्हा, त्या पिना मी अजून काढल्या नाही आहेत. आता त्या काढायच्या आहेत, एक एक पिन व्यवस्थित काढावी लागणार आहे मला, कारण मेहंदीच्या वेळेला केलं होतं, त्यानंतर ह बरेच दोन तीनदा काही वापर करायचा होता तेव्हा मस्त कप, तेव्हा तर अचानक काढ साडी, जो कोणी असेल तुला वाटेल ती साडी कपाटातून काढ. ही जी साडी आहे ही त्या आम्ही बॅचलर पार्टी जी केली होती की नाही त्याच्यासाठी वापरली होती ही साडी. आणि या साडीला हे बघा, या साडीला मेण तर लागलंच आहे, कारण ते दिवे लावले होते आम्ही मेणाचे छोटे छोटे बॅचलर पार्टीच्या वेळेला आजूबाजूला केकच्या, आणि फाटली अक्षरशः साडी, मेण पडलं असेल ना, हे बघा साडी फाटली आहे माझी, हे बघा घाण दिसते. आणि हे बघा सगळीकडे सांडलेलं आहे, तिथेच काय मागच्या बाजूने काय, म्हणजे त्यावेळेला काही हेच केलं नाही ना. जी साडी ज्याला सापडेल त्याच्याकडनं त्याला म्हटलं होतं तू जा आणि काढ कपाटातून. आणि हे बघा ही साडी, या साड्या बघा बरं, या दोन साड्या मिळून स्टॅपलरच्या पिना आहेत. हे पहा, काही ठिकाणी पिना लावल्या आहेत, काही ठिकाणी या पिना आपण टाचपिना ज्या म्हणतो त्या लावल्या आहेत.
टाचपिना पण आहेत आणि हा स्टॅपलर पिन, ही पिन, ही पिन, म्हणजे एक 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 मला आता काढत बसावं लागणार आहे. पोळी केली आहे जेवायला. ही आहे भेंडीची भाजी, आमसुलाचं सार. काय झालं का जेवण?
थोडं धीर धरत जा ना. यांचं झालंय जेवण, यांचं झालंय जेवण, मी करते रवंथ असं म्हणा.
<laughs> राहून तर कसाला, पण मी आत्ता बसली जेवायला तर.
जो मनुष्य एक तासभर खातो त्याला रवंथच म्हणतात.
काय नाही हा, मी काय एक तास गेले बसले नाही, कोणी सांगून दे. तुला टीव्ही बघायचा आहे म्हणून थोडक्यात म्हणायचं आहे की तू तुझा आवर. बसते आता जेवायला.
काजल, काय चाललंय?
घर झाडलंय, आता पुसायचं काम चाललंय. झालं ते पण आता पुसून झालंय झालंय.
पुसा पुसा, एकदम स्वच्छ पुसा.
काही वेळा ना असं शिवलं सुद्धा होतं आम्ही की केळीचे पानं जेव्हा केले होते, आता या केळीच्या पानाचे डाग या साडीला लागलेत का अजून हे तर बघितलं नाही. आता या साड्या मला धुवायला टाकाव्या लागणार आहे. चला जाने दो. या साडीचा मस्त असा मी ड्रेस शिवणार आहे. संध्याकाळ झाली आहे, बसली आहे मी. शंभूराजे अजून झोपलेत, म्हटलं जरा उठले बसूया. सीताफळाच्या झाडाचं सगळे पानं गळालेत, आता नवीन पानं येतीलच. आणि बसल्या बसल्या या साडीला काही काही स्टापलरच्या पिना निघत नव्हत्या ना, मग आता मग बसल्या बसल्या ते काम करते. बाजार बाजार घ्यायला जायचंय. <coughs> झोप झाली का बंड्याची? शू पण झाली का?
शू झाली.
<laughs> झोप नाही झाली का मग?
नाही, झोप नाही झाली, शू झाली.
<laughs> काय झालं भैया? हा उतरा, चला. हा
चल उतर.
उतर ना.
अम्मा आहे. हा छोटी अम्मा छोटी.
आपण खुर्चीवर बसतो. आमचे रा- राजे खुर्चीवर स्वतःची खुर्ची ठेवतो आणि मग बसतो. सो शंभूची झोप झाली आहे का? शंभू झोप झाली आहे का? हम्म. आता मी आऊ खातो म्हणा. आता संध्याकाळची वेळ झाला, झोपून उठला की थोडा वेळ काहीतरी आऊ खायची असते. मग शंभू बाहेर जाणार आहे खेळायला. जाणार आहे का? हा बॅट घे हातात आणि बॉल मार. चला, आमच्या शंभूचं चाललेलं आहे आता बॅट बॉल खेळणं. आप्पा आणि आजोबा गेले भाजी आणायला. मार लवकर. कुठे चाललाय बॉल? शंभू चल लवकर, चल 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 चल, मार लवकर. तशी मारायला सांगितली तुला. मार जोरात मार. ये हा ए बंड्या, काय चाललंय? चा शंभू राजांचं चाललंय खेळणं, बॅट बॉल खेळून झालंय. खेळा खेळ खेळ, येऊ नको का खेळ. हा काय झालं राजे? ओ राजे, हा एबीसीडी चाललेली आहे म्हणणं. आणि आता मला करायचं आहे मसाले भात. सो सगळं चिरून वगैरे ठेवलेलं आहे आणि थोडासा मसाला पण वाटून घेतलाय. सो चला मसाले भात करायचा आहे. आता कुकर ठेवलेला आहे. आपण आता काय भाज्या आणणार आहे काय काय माहिती, बऱ्याच भाज्या सांगितल्या आहे. हा हा ये घरात ये, चल. अंबू ए मला आईस्क्रीम दे, आईस्क्रीम. हा मला पण आईस्क्रीम दे. कोणता आईस्क्रीम आहे सांग. हा आईस्क्रीम दे. हा हा कोणत्या रंगाची आईस्क्रीम आहे? हा ब्लॅक आईस्क्रीम आहे का? बरं. हा आता खेळत होतो मी आणि शंभू, आम्ही दोघं जण खेळता खेळता शंभू राजे बघा अशा बाकीच्या बरण्या हे असं घरभर पसरलेलं असतं आमचं. झोपताना सगळं आवरायचं असतं. फेकल्या हे पाहून घ्या. आणि मी सांगितलं ना तुम्हाला काय चाललंय.
अरे अरे अरे, तू त्या दुसऱ्या खुर्चीवर, या खुर्ची किती लांब खुर्ची ठेवली.
शेर आया
रिकामी खुर्ची सोडून माया मा- मांडीवर बसतोय तो.
शेर, शंभू शेर आया.
इथे बस, उठ, इथे बस.
असं शेर आया करत करत तो या खुर्चीच्या तिकडे मी बसली होती आणि पलंगावर त्याच्या आप्पाजवळ खेळ बसला होता. इतका जोरात लागलाय त्याला, होठ सुजलाय त्याचा, धपकन पडून गेला तो बघा. हे बघ या वरच्या होटाला, हे बघ या वरच्या होटाला लागलंय त्याला, दिसलं? <laughs> इतका वेळ रडला बिचारा, खूप वेळ रडला कारण जोरात लागून गेलंय त्याला आज.
बाय एव्हरीवन म्हण. बाय बाय,
<laughs>
परत परत. हा, इकडे बघून.
आईकडे बघून अगो झोप येते का? अरे का बाई, अगो बाई किती वेळ झोप झाली आपली तरी येते का?
हा म्हण bye everyone, bye everyone. अच्छा काय, गुड नाईट.
<laughs> तू लाईट कोणाला ट्यूबलाईटच ऐकून ते गुड नाईट असं असतं.
हा, आणि एक राहिलं, sweet dreams, sweet dreams,
हा नाही येत अजून, कठीण कठीण काही येत नाही, पण काही वेळा म्हणून जातो तो स्वतः.
bye.
सो गाईस चला, शंभू राजा जरा टीव्ही बघताय, आप्पा मोबाईल बघताय, मी माझा व्हिडिओ कंप्लीट करते. आजी आजोबा म्हणे आम्ही जरा फिरून येतो, तर ते फिरायला गेले. हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.